स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझा घसा बसला आहे. आज व्हिडिओ नाही येणार, आज काय काम पण नाही आहे. TV बघते. तब्येत बरी नाही, बघू शकता चेहरा, तब्येत बरी नाही माझी. पाऊस चालू आहे बाहेर. आज व्हिडिओ नाही, आज TV बघत बसले.
सर, ये लड़का तो 15-16 साल का लगता है, लेकिन सिम कार्ड तो किसी सुरेश यादव के नाम पर रजिस्टर्ड है, जिसकी उम्र 40 साल है।
बघू शकता.
तो फिर ये
ते व्हिडिओ टाकायचे आहे भावाबद्दल, टाकल मी लवकरच,
सर, इसके पेट और पीठ पर कोई भी चोट का निशान नहीं, लेकिन खून फिर भी है।
अजून टाकलेलं नाही. सर्दी खोकला खूप आहे, मला वाटते वातावरणच असा झाला आहे, घसा बसला आहे माझा, तब्येत बरी वाटत नाही आज जरा. चालेल, चला भेटूया परत, बाय बाय.